इतिहासाचा विद्यार्थी आहे. इतिहास अनेकदा वाचत असतो, ऐकत असतो, पाहत असतो, कारण आपलं सगळं मी पुस्तकं वगैरे ती ह्याच्यात असतो. इतिहास मला देखील आवडतो. आणि ज्या मिनिटाला मंत्री महोदयांनी सांगितलं होतं की वाघनखं ती अफजल खानाचा कोथळा काढण्याची आणत आहे, मला वाटतं व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियममध्येच खालती दिलेलं आहे की कन्फर्म नाहीये की तीच वाघनख आहे. आणि मी जेव्हा हा प्रश्न उपस्थित केला होता, साधा प्रश्न होता, अख्खाच्या अख्खा पक्ष माझ्या अंगावर आला आणि तरी देखील मी त्या प्रश्नावर ठाम होतो. आज व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियमकडूनच ह्या इतिहासकारांना उत्तर मिळालेलं आहे की तीच वाघनखं आहेत का, तर ती नाही आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे मग माझा उपप्रश्न हा येतो की मागच्या वर्षी मुनगंटीवार साहेबांनी 10 दिवस युकेचा दौरा केला होता, सगळ्या म्युझियममध्ये जाणार होते आणि महाराष्ट्राचं जे जे आहे तिथे ते आणणार होते. एक वर्ष होऊन गेलेलं आहे, सरकारी पैसा वापरलेला आहे, टॅक्स पेअरचा पैसा वापरलेला आहे. मग त्या 10 दिवसाच्या ट्रिपचा किंवा सुट्टीचा महाराष्ट्राला काय फायदा झाला हा त्यांनी इथे पोडियमवर येऊन जनतेला सांगावं.
कालच्या.